रमजानमुळे बहरली बाजारपेठ. विविध खाद्यपदार्थांची रेलचेल आणि विद्युत रोषणाईमुळे बाजारपेठला झळाळी. रमजानच्या पर्वावर बेळगावची बाजारपेठ सजली आहे. सौंदर्य साधनांसोबत विविध प्रकारचे सुगंध आणि कपड्यांचा समावेश यामध्ये आहे. सुकामेवा, विदेशी फळे, शाकाहारी व मांसाहारी चिकनचेही बाजारात मोठ्या प्रमाणात स्टॉल उभे करण्यात आले आहेत. शहरातील खडे बाजार, दरबार गल्ली, शेट्टी गल्ली, भेंडी बाजारसह विविध गल्ल्या रोषणाईने सजल्या आहेत. सायंकाळी होताच या ठिकाणी नागरिकांची गर्दी वाढू लागली आहे. शहरातील खडे बाजारच्या कॉर्नरला भव्य मोठ्या प्रमाणात कमानी उभारण्यात आल्या आहेत. या ठिकाणी विविध रंगीबेरंगी दुकानांनी परिसराची शोभा वाढवली आहे. पताका, चिल्ली आणि रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. सायंकाळी सहा नंतर ईद निमित्त या ठिकाणी मेव्याचे कोल्डिंग हाऊस, चिकन दुकाने मोठ्या संख्येने लागली आहेत. विशेष करून थेट मुंबई येथून आलेले खजूर व दुधापासून बनवलेल्या विविध प्रार्थना खरेदीसाठी सर्वाधिक गर्दी पाहायला मिळत आहे. खरबूज, टरबूज, आंबे व इतर पदार्थही जिल्ह्याच्या विविध ठिकाणाहून आले आहेत. त्यामुळे फळांची रेलचेल झाल्याचे चित्र पाहायला मिळते. आभूषणांच्या खरेदीसाठी महिलाही बाजारात गर्दी करत आहेत. यामध्ये गोल्ड ज्वेलरीची सर्वाधिक मागणी आहे. याकरिता हैदराबादहून शृंगार साहित्य बाजारात दाखल झाले आहेत. हैदराबादी कंगन, वेस्टर्न आणि जयपूर कंगनला सर्वाधिक मागणी आहे. महाराणी हारची बाजारात चांगली चलती आहे. तर विविध टीव्ही सिरियलमधील साड्यांच्या पॅटर्नलाही मागणी आहे. रमजानपूर्वी धान्याच्या धान्यासह ईदच्या साहित्याची खरेदी करण्यात येते. मात्र यावर्षी बेळगावच्या उष्णतेचा पारा सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढल्यामुळे ग्राहक बाजारात येत नाहीत. त्यामुळे विशेष करून मांसाहारी खाद्यपदार्थांची खरेदी मंदावली आहे. यामुळे यावर्षी रमजान सणाला याचा फटका बसत असल्याचे व्यापारी वर्ग सांगत आहेत.
दस रुपये देने का दो दो के पाँच. सर, हमारा युवान है सिमरन टेलर. हाँ, सिमरन टेलर देखो.
एक दम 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 दम.
एक प्लेट फेंक दे भाई खाने का. अब सता रहे.